नमस्कार मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे बदाम शेक. त्याच्यासाठी लागणार साहित्य हे बघा, मी हे एक लिटर दूध घेतलेलं आहे, चवीनुसार साखर, ही शे बदामाचे शेंगदाणे भिजवत घातलेले आहेत आणि हे कस्टर्ड पावडर घेतलेला आहे, हे व्हॅनिला घेतलेला आहे. चला तर मग हे दूध उकळून घेऊ. बघा, हे मी कस्टर्ड पावडर दोन चमचे घेतलेला आहे. मी प्रमाण सांगायचं विसरलेच होते, नंतर सांगितलं. हे दुधाला उकळी फुटलेली आहे आपले. हे बघा, मी चवीनुसार साखर टाकून घेते. तुम्हाला जसं गोड आवडतं तसं टाकून घ्या साखर. मी थंड दूध घेतलेलं आहे, यामध्ये हे कस्टर्ड पावडर मिक्स करून घेते. दोन चमचे आहे, सगळंच टाकून मिक्स करून घेते एकदम. ह्याच्या गुटुळ्या न हो-, होऊ देऊ नका, चांगलं मिक्स करून घ्या. हे बघा, मी कस्टर्ड पावडर मिक्स करून घेतलेला आहे. एकही वेळ गुटोळी होऊ दिलेली नाही मध्ये. तुम्ही पण असंच करा. हे बघा, हे दूध उकळून झाले, यामध्ये कस्टर्ड पावडर टाकून घेत. हे बघा, आणि एक उकळी काढ. हे बघा, हे बदाम आहेत भिजू घातलेले. मी याला थोडंसं मोठं मोठं क्रश करून घेतलेलं आहे मिक्सरमधून. बघा, ह्याच्यामध्ये टाकून गेलं आहे. हे बघा, अगदी दोन तीन थेंब टाकलेले आहे मी. हे बघा, हे आता थंड व्हायला ठेवू. बघा, हे आपलं बदाम शेक फ्रीजमध्ये ठेवलं होतं थंड होण्यासाठी. हे बघा, खूप छान झालंय. हे बघा आपलं बदाम शेक. तुम्ही पण करून बघा. माझा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.